ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व दिले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा आणि आशीर्वाद घेतला जातो. मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला होता. अनेक भक्त महाशिवरात्रीचे व्रत आणि पूजा करतात. पूजा केल्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी निर्जला व्रत किंवा फळांचे व्रत केले जाते. या दिवशी महादेवाच्या पिंडीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीची पूजा प्रसन्न आणि सकारात्मक मनाने केली पाहिजे. हिंदू कॅलेंडरनुसार 26 फेब्रुवारीला बुधवारी सकाळी 11:08 वाजल्यापासून 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 महाशिवरात्र ही असणार आहे. आता महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते, म्हणून महाशिवरात्रीचे व्रत आपल्याला 26 फेब्रुवारीलाच करायचे आहे. आता या दिवशी तुम्हाला व्रत उपवास करणे जर शक्य असेल तर आवर्जून उपवास व्रत करावा आणि जर उपवास करणे शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी पूजा सेवा आवर्जून करायचीच आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे अगणित फळ आपल्याला मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेकडे देखील आपले लक्ष लागत असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहे. यामुळे कालसर्प दोषापासून आपली मुक्तता होत असते. आणि तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. या दिवशी सफेद किंवा अगदी लाल पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता आपल्याला महाशिवरात्रीला एक फूल हे महादेवांना अर्पण करायचं आहे. मग आपण अगदी सकाळी अर्पण करू शकता किंवा सकाळी जर आपल्याला शक्य नसेल तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे आपल्याला जी वेळ योग्य वाटेल त्या योग्य वेळेमध्ये आपण हा उपाय करायचा आहे.
फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय ही सेवा करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त शुद्ध मनाने आपण हा उपाय करायचा आहे आणि सकारात्मकतेने आपण हा उपाय करायचा आहे, मग तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाचे फायदे धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. यामुळे सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. आता आपल्याला या गोकर्ण फुलाचाच उपयोग करायचा आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास गोकर्णीचं फूल असेल तर ते गोकर्णीचं फूल आपण घ्यायचं आहे. अगदी तुमच्या गॅलरीमध्ये जरी गोकर्णी असेल तर ते देखील फूल घेऊ शकता. आता निळ्या रंगाचं आणि सफेद रंगाचं दोन रंगाची फुले असतात. याचा आकार महादेवाच्या पिंडीसारखाच असतो. आपल्याला निळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. निळ्या रंगाचं फूल जर मिळालं नाही तर तुम्ही सफेद रंगाचं फूल घेतलं तरी पण चालेल. त्याचसोबत आपल्याला एक बेलपत्र देखील घ्यायचं आहे. आता बेलपत्र प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने हे बेलपत्र स्वच्छ धुवून घ्यावं. आता बेलपत्र तुटलेलं असेल किंवा त्याला मध्ये होल असेल तर असं बेलपत्र घ्यायचं नाही. 3 पानाचंच बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे. आता मधल्या पानावरती आपण चंदनाने ओम लिहायचं आहे आणि जी कडेची 2 पाने आहेत त्यातील एका पानावर नमः तर दुसऱ्या पानावरती शिवाय लिहायचं आहे. असं ओम नमः शिवाय आपण त्या पानावरती लिहायचं आहे. तसेच आपण गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि हे घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. आता जर तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणे शक्य नसेल तर घरी तुमच्या शिवलिंग असेल तर तिथे देखील पूजा सेवा करू शकता किंवा जरी शिवलिंग नसेल तर कुंडीमध्ये, मातीच्या कुंडीमध्ये आपण पार्थिव शिवलिंग बनवायचं आहे. मातीचं शिवलिंग बनवावं आणि तिथे जरी तुम्ही ही पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता यानंतर आपण मंदिरामध्ये गेल्यावर सर्वात प्रथम नंदीच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, नंदीचं दर्शन घ्यायचं आहे, त्यानंतर आतमध्ये जायचं आहे, शिवलिंगावरती शुद्ध जल अर्पण करायचं आहे.
त्यानंतर महादेवांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, तसेच चंदन भस्म लावायचं आहे. सफेद रंगाची फुले त्यांना खूप प्रिय आहे. सफेद रंगाची फुले देखील त्यांना तुम्ही अर्पण करायचे आहे. फक्त केतकीचं फूल आपण त्यांना अर्पण करायचं नाही. आपल्याकडून जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही भगवान भोलेनाथांना अर्पण करायच्या आहे. यानंतर आपण जे ओम नमः शिवाय लिहिलेलं बेलपत्र होतं तर ते बेलपत्र आपण हातामध्ये घ्यायचं आहे. भगवान भोलेनाथांची आपण 108 नावे घ्यायची आहे आणि तुमची इच्छा मनोकामना बोलून आपण ते बेलपत्र त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अगदी आपण घरी देखील अशा प्रकारचं बेलपत्र अर्पण करू शकता. यामुळे कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होते असे म्हणतात. आता यानंतर आपण अपराजिताचं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता या फुलाच्या मध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि आता हे फूल आपण हातामध्ये घ्यायचं आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. आपली इच्छा मनोकामना बोलायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर आपण ती इच्छा बोलून त्यानंतर हे गोकर्णीचं फूल आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता थोडा वेळ ते फूल आपण तिथेच राहून द्यायचं आहे. थोड्या वेळाने आपण हे फूल शिवलिंगावरून उचलायचं आहे आणि आपण घरी घेऊन यायचं आहे. आता घरी येत असताना मध्ये कुठे थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. घरी आल्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, यावरती हे गोकर्णीचं फूल ठेवायचं. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा. आपली इच्छा मनोकामना जी काही आपण मंदिरामध्ये सांगितली आहे तीच इच्छा आपण परत बोलायची आहे आणि हे फूल आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही जिथे पण पैसा ठेवता तिथे आपल्याला हे फूल ठेवायचं आहे. आता आपण इच्छा बोलत असताना अगदी घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा स्थिर राहत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. यानंतर हे फूल आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा अगदी जी पण घरामध्ये करती व्यक्ती असेल, जी पण कमवती व्यक्ती असेल, मग स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये जरी हे फूल ठेवायला दिलं तरी पण चालेल. यामुळे साक्षात भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होत असते. शक्यतो तुम्हाला जर प्रदोष काळामध्ये हा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून प्रदोष काळामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. तसेच या दिवशी आपण शिवलीलामृतमधील 11वा अध्याय आवर्जून पठण करायचा आहे किंवा श्रवण करायचं आहे. अगदी संपूर्ण शिवलीलामृत पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही करावे. अगदी श्रवण केलं, मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल. पण या दिवशी शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. आपण जी काही पूजा करू, सेवा करू, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आवर्जून करायचीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.